आयुर्वेदिक काढा निर्मितीसाठी व मोफत वितरणसाठी अनेकांचा लाभतो सहभाग. सुटाळा तालुका खामगाव येथील वाघ परिवारातील लोकांना काढा निर्मिती कार्यात सुटाळा येथीलच शारदा राऊत, निशा खंडारे, कस्तुराबाई गोरे, संजीवनी राऊत, रुक्मिणी इंगळे, सपना वाघ यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. दररोज पहाटे 3 वाजेपासून काढा बनविण्यास प्रारंभ करण्यात येतो. याकरिता तब्बल 2 तासाचा कालावधी लागतो. दररोज गुळवेल व कडुनिंबाचा प्रत्येकी 200 लिटर काढा तयार करण्यात येत आहे. जसजशी काढा घेणाऱ्यांची संख्या वाढत जाईल त्या प्रमाणात काढा अधिक बनवण्यात येईल, अशी माहिती संजय वाघ यांनी दिली. यंदा 9 एप्रिल रोजीच्या गुढीपाडव्यापासून मोफत काढा वितरणाचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. सदर उपक्रम रामनवमीपर्यंत दररोज या काढ्याचे सकाळी 5:30 वाजता ते काढा संपेपर्यंत वितरण करण्यात येत आहे. गुळवेल व कडुनिंब अडुळशाचा सुटाळा खुर्द फाट्यावर लावण्यात आलेल्या स्टॉलवर कोणत्याही प्रकारचा भेदाभेद न करता वितरण करण्यात येत आहे. हे वितरण रितेश वाघ, भगवान वाघ, संजय वाघ, संगीता वाघ, शिवाजी वाघ, नीता वाघ, सृष्टी वाघ, तनश्री वाघ, मनश्री वाघ, विशाल वाघ व पद्माकर भोज करीत आहेत.
माझं नाव प्रमोद खंडारे आहे. मी वाघ परिवारांचा शेजारी आहे आणि त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे हा एकदम प्रशंसनीय आहे. आजच्या काळात हे काम कोणीही करायला तयार नाही आहे आणि दुसऱ्यासाठी तर अजिबात नाही, स्वतःसाठी कोणी करत नाही आहे आणि ते हजारो लोकांसाठी हे काम आज राबवत आहे. खरोखर त्यांची स्तुती करावी तितकी कमी आहे, कारण आजच्या काळात आपण आपल्या शरीराची काळजी घेणं विसरलेलो आहोत. अवांतर व्यसनांना आपण जवळ केलेलं आहे आणि चांगल्या गोष्टींना आपण दूर केलेलं आहे. ही काळाची गरज आहे आणि ही त्यांनी ओळखलेलं आहे. आपण ही लवकरात लवकर ओळखून या कामाला त्यांना प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
ते 10 वर्षापासून जवळपास या काढ्याचा इथे आस्वाद घेतो आहे. हा परिवाराचा फार छान उपक्रम आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
नाव सांगा ना सर.
मी विवेक कुलकर्णी.
मी आशा विष्णू लहासे, सुटाळा खुर्द येथे राहते. गेल्या 2004पासून मी इथे राहते. तर मी इथे नव्हते ॲक्च्युली, त्याच्यामुळं मला आयडिया नव्हती, पण 3 ते 4 वर्षापासून मी काढा घेते आहे आणि मला खरोखर खूप फ्रेश वाटतं आहे आणि त्यांच्या मेहनतीचं फार कौतुक पण वाटतं आहे, कारण आपण साधं स्वतःसाठी जरी करायचं म्हटलं तरी आपल्याला तेवढंही जमत नाही किंवा तेवढंही आपण रेग्युलर करू शकत नाही. पण ही रेग्युलरिटी ते एवढे वर्ष, खूप वर्ष म्हणजे वर्षानुवर्ष जपताय, याचं खरोखर खूप कौतुक करण्यासारखं आहे. आणि त्यांच्या या मेहनतीला आणि त्यांच्या या म्हणजे कंटिन्युटीला मी तर खरंच सलाम करेल. पूर्ण फॅमिलीचं एवढं योगदान आहे त्यामध्ये आणि कुणीही काचकूच करत नाही, अगदी सहजरित्या आणि सगळे फॅमिलीचं योगदान त्यांना मिळतं. याबद्दल खरोखर मी खूप म्हणजे खरोखर आपण आपणा सर्वांतर्फे त्यांना म्हणजे त्यांचे धन्यवादच मानायला पाहिजे, कारण आपल्या आरोग्याची काळजी ते घेत आहे, त्यासाठी ते मेहनत करताय. It's not a joke. कारण त्या मोड्या शोधून आणणं आपल्याला सहजासहजी गुळवेल सापडत नाही. गुळवेल काय आहे याची अजून कित्येकाला माहिती सुद्धा नाही आहे. गुळवेलाचा वेल शोधणे, तो आणणे, घरी काढणे आणि त्याची सर्व प्रोसेस करणे ही खरोखरच हे नाही आहे, म्हणजे सोपी नाही आहे. आणि एवढे कठीण प्रोसेस करून ते आपल्याला देत आहे. खरोखर खूप खरोखर धन्यवाद वाघ कुटुंबियांचे, खूप खूप धन्यवाद.
सौ संजीवनी राऊत बोलते. मी सुटाळा खुर्द येथील रहिवासी आहे आणि मी 8-10 वर्ष झाले, 8, 10-15 वर्ष झाले काढा घेत आहे. आणि वाघ कुटुंबियाचं हे काम खरंच खूप चांगलं आहे. ते खूप पुण्याचं काम करतात आणि गुळवेल आणि निंबामुळे आपल्या शरीरात खूप चांगले बदल होतात. गुळवेलामुळे शुगर, ॲसिडिटी आणि गुळवेलामुळे वजन पण कमी व्हायला मदत होते. त्यांचं हे काम खरंच खूप चांगलं आहे. आणि ते म्हणाले होते की मी माणसाची सेवा करूनच ते त्यांच्यातच देवपण पाहतात. त्यांच्या शेजारी असण्याचा मला खूप अभिमान आहे. ते खूप चांगलं काम करत आहे.
हा काढा आम्ही सुट्या स्टॉपवर वितरण करतो आणि हा काढा मोफत दिला जातो आणि रोज 1500-1600 लोक इथे येऊन याचा स्वाद घेतात आणि सर्वांनी चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया आमच्याजवळ व्यक्त केल्या की बा आम्हाला याचा खूप फायदा होते आणि तुम्ही असा हा उपक्रम शेवटीपर्यंत राबवत राहा, याच आम्ही आशीर्वाद आहे. हा उपक्रम आम्ही 1986मध्ये खामगाव येथे राबविण्यात आला आणि या उपक्रमासाठी जी लागणारी सामुग्री आहे ती आम्ही जंगलातून जमा करून सर्व मंडळी आम्ही जे आमचे कर्मचारी हे घरचे सर्व मंडळी जंगलातून जमा करून आणतो आणि इथे ते तयार करतो. माझे नाव संजय भगवान वाघ आणि आमच्या आजोबाचे नाव किसन दगडू वाघ. किसन दगडू वाघ हे मूळचे जालना जिल्ह्याचे राहणारे असून आम्ही तिथे ह्या हे आमच्या पूर्ण खेडे विभागामध्ये सर्व गावामध्ये खेडे विभागात जडीबुटीचं काम करत होतो. कोणी ताप असला, काही साप विंचू चावला त्यांच्यासाठी इलाज आमचे आजोबा करायचे आणि तेच पाहून आमचे वडिलांनी हा उपक्रम चालू ठेवला. मग बाबांनी चिखली येथे जवळपास 15 ते 20 वर्ष हा उपक्रम चालू ठेवला. त्यानंतर आमच्या वडिलाची चिखलीहून खामगावला बदली झाली. तोच उपक्रम आम्ही खामगावला चालू केला. ते माझ्यासाठी काढला होता.
या ताई, तुम्ही वाटू लागा. हा, नाही, एकदम मस्त, बढिया. काय सांगितलं ताईला उभं कर तिथं. अरे जा, जा तुम्ही या इकडं. अरे त्या वाटू दे.